नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण बघणार आहोत बाटलीमध्ये agarbatti का ठेवायची, त्यासोबतच घरामध्ये पडलेल्या कापडाच्या बॅगी असतात तर त्या कपड्याच्या बॅगींचा रियूज कसा करायचा ते पण बघणार आहोत. काही kitchen tips आहेत, क्लिनिंगच्या टिप्स आहेत, सगळ्या टिप्स खूप जास्त युजफुल आहेत. तर सगळा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा.
आज आपण बघणार आहोत मिरच्या निवडत असताना जेव्हा हाताला आपल्या तिखट लागतं मिरच्यांचं, तर ते पूर्णपणे टाळायचं असेल तर थोडंसं मीठ हातावरती घ्यायचं आहे आणि नंतर मिरचीचे आपल्याला देठ काढायचे आहेत. जर मिरच्या अगोदरच स्वच्छ धुतलेल्या असतील तरी हरकत नाही, किंवा मग नसतील धुतल्या तर देठ काढल्यानंतर मग स्वच्छ धुवायच्या आहेत. तर मी याला मीठ लावले हाताला, त्यावरती पाणी टाकले जेणेकरून मिठाचं पाणी हाताला पूर्णपणे छान असं लागलं जाईल आणि जेणेकरून आपल्याला मिरचीचं जे तिखट आहे ते हाताला लागलं जाणार नाही. आणि तिखट जर पूर्ण हात आपले झाले तर आपल्या नखांना लागलेलं तिखट बराच वेळ जात नाही आणि आपल्याला ते चेहऱ्याला जर हात लावले तर पूर्ण आग होते आपल्या चेहऱ्याची, म्हणजे डोळ्यांची वगैरे. तर असं होऊ नये म्हणून आपल्याला एक सोपी ट्रिक वापरायची आहे, ती मिठाची आहे जी मी आता तुम्हाला दाखवली. तर मीठ घ्यायचं थोडंसं हातावरती, पाणी देखील टाकायचं त्यावरती, किंवा मिठाच्या पाण्यामध्ये थोडेसे हात जे आहेत ते डीप करून घ्यायचे. तर इतकं सगळं मीठ वाया घालवण्यापेक्षा थोडंसं मीठ हातावर घेऊन पाणी थोडंसं टाकलं तरी चालेल, किंवा पाण्याऐवजी लिंबाचा रस टाकला तर जास्त बेटर आहे, जेणेकरून आपल्या हाताला अजिबात तिखट लागलं जात नाही. त्यानंतरच मिरचीची देठं काढायची आहे. तर आपण जेव्हा आठवड्याच्या बाजारामध्ये मीठ मिरच्या घेऊन येतो आणि त्या आठवडा आठवडाभर वापरतो तेव्हा त्या स्टोअर कशा करायच्या त्या देखील मी सांगितलेल्या आहे, जेणेकरून त्या स्वच्छ राहतात, खराब होत नाही आणि हिरव्यागार राहतात, लवकर मिरची सुकत नाही, सोबतच मिरची लाल देखील पडत नाही. लाल पडत नाही म्हणजे मिरची पिकायला लागते जर तुम्ही याची देठ नाही काढले तर. त्यामुळे ही ट्रिक नक्की उपयोगात आणा. मिरचीचे देठ जे आहेत ते ताबडतोब काढून घ्यायचे जेव्हा मिरच्या आपण बाजारातून आणतो तेव्हा, म्हणजे जशा आहेत तशाच ताज्या टवटवीत मिरच्या राहतात आणि पिकत नाहीत. आणखीन एक प्रोसेस करायची, मिरचीचे देठ काढल्यानंतर आपल्याला या मिरच्या छान स्वच्छ अशा पाण्याखाली धुवून घ्यायच्या आणि नंतर या कोरड्या करायच्या. आता माझ्या हातामध्ये जे प्लास्टिकचं भरणी आहे, म्हणजे हा बॉक्स आहे, तर यामध्ये मी भाजीपाला ज्या जो असतो तो ठेवते, त्यामुळे इथे मिरचीसाठी मी हा वापरला आहे. पण आता हा ओला राहिलेला आहे पूर्ण आणि जर डायरेक्टली मी यामध्ये पाणी टाकले तर नक्कीच तो बॉक्स ओला राहणार, त्यामुळे मिरच्या कोरड्या करणं गरजेचं आहे. तर मिरची आपण यामध्ये काढून घेऊया आणि मिरची सुकवत असताना शक्यतो अशी चाळणी वगैरे वापरायची, म्हणजे खाली पाणी निथळून जातं. स्टँड ठेवले मी आणि वरती मिरच्या टाकून द्यायच्या. तर अशा पद्धतीने शेंगा देखील तुम्ही धुवू शकता, ज्या काही आपल्याकडे गवारीच्या शेंगा वगैरे असतात किंवा वाटाण्याच्या. सगळ्यात आधी आपल्याला घ्यायची आहे एखादी टाकाऊ अशी पिशवी जी कापडाची असते आणि या कापडाच्या पिशवीचा मी इथे पुनर्वापर करते, कारण की पिशवी जी असते ती कपड्यांसाठी म्हणा, शूजसाठी म्हणा किंवा कुठल्याही नवीन वस्तूसाठी कापडी पिशव्या या आपल्याला सोबत येतात आणि त्या वस्तू आपण वापरतो. त्यानंतर पिशवी ही घरात पडलेलीच असते. तर ह्या कापडी पिशवीचा वापर कसा करायचा ते सांगते. असे जे बॉक्स असतात जाळीचे, ज्यामध्ये आपण भाजीपाला ठेवतो, या बॉक्समध्ये तुम्ही या छोट्याशा ट्रिकचा वापर करायचा जेणेकरून भाजीपाला ताजा टवटवीत राहतो. आठ दिवस काय पंधरा दिवससुद्धा भाजीपाला या पिशवीमुळे छान जसा आहे तसा फ्रेश राहतो. बऱ्याचदा भाजीपाला जो आहे ना तो यामध्ये म्हणजे टोमॅटो असू द्या किंवा मग कोथिंबीर असू द्या, मेथी असू द्या, निवडलेली असेल आणि तुम्ही दोन तीन दिवसासाठी जरी फ्रीजमध्ये ठेवली तरी ती बऱ्याच प्रमाणात सुकली जाते, कारण साईडने जी काही हवा यामध्ये जाते किंवा फ्रीजमध्ये जरी ठेवलं तुम्ही तरी थंडावा जो असतो तो डायरेक्टली आपल्या या फळभाज्यांना लागला जातो आणि भाज्या ज्या आहेत त्या पटकन अशा खराब होतात, सुकायला लागतात. म्हणून फ्रीजमध्ये जरी ठेवाल तरी फ्रीज हे आपण कंटिन्यू चालू ठेवलेलं असतं आणि त्यामध्ये आपण अशा जाळीच्या भरण्यांमध्ये तरी तसं डायरेक्ट भाजीपाला ठेवणं बरोबर नाही. त्यामुळे आपण काय करायचं की या कापडी पिशवीचे असे तुकडे करून घ्यायचे दोन एका बॅगचे, आणि दोन बॅग वापरण्यापेक्षा एकाच बॅगला मी दोन पीसमध्ये कट केले आणि दोन बॉक्समध्ये असं वापरतीये. तर प्लास्टिक जरी बॉक्स असतील ज्यामध्ये जाळी वगैरे नसेल त्यामध्ये देखील तुम्ही या पिशवीचा वापर करू शकता, जेणेकरून भाजीपाला खराब न होण्यासाठी मदत होते. आता मी टोमॅटो घेतलं आहे, टोमॅटो थोडंसं ऑइल लावलेलं आहे एक एक थेंब, आणि त्यानंतर टोमॅटो ठेवलेले आहेत आणि त्यासाठी सुद्धा मी इथं पिशवीच वापरली बाहेरून आणि असं ठेवल्यामुळे टोमॅटो खराब होत नाही. टोमॅटो खराब होण्याची समस्या सगळ्याच घरांमध्ये असते आणि ते फ्रीजमध्ये जरी असतील तरी देखील खराब होऊ शकतात, म्हणून आपण ठेवण्याची ही सोपी पद्धत वापरायची, म्हणजे पंधरा दिवस टोमॅटो खराब होत नाही. अद्रक देखील या पद्धतीने ठेवू शकता, म्हणजे फ्रीजमध्ये सुद्धा अद्रक वाळते, त्यामुळे आपण ठेवतानाच व्यवस्थित ठेवली तर ती वाळत नाही. पुढची टीप आहे ती बघूया, प्लास्टिक बाटलीच्या रिलेटेड आहे, तर ही बघूया ट्रिक काय आहे ते. आपल्याला काय करायचं आहे, प्लास्टिक बाटली एक घ्यायची आहे आणि त्याला असं कट करायचं आहे. कट केल्यामुळे काय होईल की प्लास्टिक बाटली अशी आपल्याला छान अशी स्ट्रेट फॉर्ममध्ये मिळेल आणि आपल्याला ही वरचा निमुळता भाग होता ना तो कट करायचा होता फक्त. कट करण्यासाठी एक सोपी ट्रिक वापरायची, ती म्हणजे टोपण काढायचं आहे बाटलीचं आणि ती काढल्यानंतर आपण एका कात्रीने याला कट करून घ्यायचे. स्ट्रेट अशी बाटली मोठी वापरा किंवा छोटी वापरा, बिसलरीची मी वापरलेली आहे पाण्याची. आणि यावरती आपल्याला लावायचं आहे कपड्यांमध्ये आलेलं जे फोम असतं तर ते लावायचं आणि अशा प्रकारचं हे घरात पडून असतं. बऱ्याचदा ड्रेसमध्ये घडी केल्यानंतर ड्रेसला आतमध्ये हे फोम लावलेलं असतं तर ते काढायचं आहे, म्हणजे ठेवलेलं असेल आपण किंवा पर्समध्ये असेल, तुमच्या एखाद्या पर्समध्ये पण येतं हे, तर हे घ्यायचं आहे आपल्याला, त्याचा रियूज करायचा आहे, असंही आपण त्याला फेकूनच देतो तरी ते छान असा याचा वापर होतो. मी त्याला कसा वापर करायचा ते सांगते आणि मी दाखवलं त्या पद्धतीनेच नाही तर यापेक्षा बेटर पद्धतीने तुम्ही त्याला वापरू शकता, जेणेकरून त्याचा रियूज पण होतोय आणि वारंवार तुम्हाला ते वापरायला पण सोपं जाणार आहे, कारण की इझी टू वेअर आहे असं एक छान टूल तयार होतं आहे आणि या टूलचा वापर करून तुम्ही वर्षानुवर्ष हा टूल वापरू शकता. दिसायला पण छान दिसतो आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्याला डेकोर करू शकता.
तर मी इथे घेतलेला आहे डबल टेप आणि असं लावलेला आहे. डबल टेपच्या मदतीने बाटलीच्या आकाराचा फोम कट केलेला आहे आणि तो यावरती स्टिक करून घेतोय आपण. थोडाफार एक्स्ट्रा झाला असेल तर तो व्यवस्थित स्टिक करा आणि एक्स्ट्रावाला जो आहे तो कट करून घ्या. इथे मी थोडासा अजून डबल टेप लावून याला छान ॲडजस्ट करून घेते आणि बाहेरून आता ही बाटली आहे हे दिसून येत नाहीये, त्यामुळे यावरती तुम्ही कुठल्याही पद्धतीने डिझाईन करू शकता. अगदी पांढऱ्या कलर म्हणजे रंगीबिरंगी कलरचे जे पेपर असतात त्या पेपरनी, गिफ्ट रॅपिंगच्या पेपरनी देखील तुम्ही यावरतीच याला छान डिझाईन करू शकता. सध्या माझ्याकडे गिफ्ट रॅपिंग पेपर नव्हता म्हणून मी याला डिझाईन करणं सोडून दिलं आणि डायरेक्टली जर डिझाईन करायचं म्हटलं यावरती तर तुम्ही याला मार्कर पेनने डिझाईन बनवू शकता किंवा मग नेल पेंटचा वापर करून किंवा मग कलर असतील कोणते, ॲक्रेलिक कलर म्हणा, फॅब्रिक कलर म्हणा, त्याने डिझाईन यावरती छान अशी क्रिएट करू शकता आणि याला छान सजवू शकता. किंवा मग वेगवेगळ्या कलरचे पेपर असतात त्या त्याला वेगवेगळ्या शेपमध्ये, फ्लावरच्या शेपमध्ये म्हणा किंवा वेगवेगळ्या म्हणा कार्टूनचे जे आवडत असेल तुम्हाला तर त्याने ते शेप कट करून यावरती स्टिक कराल तरीसुद्धा छान डिझाईन क्रिएट होईल. जर काहीच आवडत नसेल तर एखादी लेस आणा आणि ती लेस यावरती अशी बांधून ठेवा, खूप छान दिसेल, किंवा स्टिक करा. असंही काही आवडत नसेल तर ओनली प्लेन ठेवलं, अगदी मी ठेवलं आहे तसं तरी चालेल. यामध्ये मी ठेवलेल्या आहे अगरबत्त्या. अगरबत्तीला का काढलेला आहे बाहेर, कारण की इझिली आपल्याला त्या दररोजच्या दररोज अशा काढायला सोप्या जातात, म्हणून मी हा टूल बनवला. यामध्ये agarbatti जर ठेवली तर बाहेरून आपल्याला वरतून आपल्याला व्यवस्थित ती काढता येते आणि वापरता येते. तुम्हाला हे अगरबन agarbatti ठेवण्याचं स्टँड आवडलं की नाही नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. किचन टिप आवडले की नाही ते पण सांगा. reuse idea पण आवडल्या की नाही ते सांगा. रियूजमध्ये आपण बाटलीचा आणि पिशवीचा रियूज बघितलेला आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा.
आणि
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मात्र तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत नाही, त्यामुळे नक्की सांगत चला, जेणेकरून मला पण कळतं व्हिडिओ कुठे पोहोचलाय, कुठल्या गावात, कुठल्या शहरात किंवा कुठल्या स्टेटमध्ये.
आणि.
आणि हो, तुम्ही सगळ्यांनी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.